नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. थंडी वाढताच बाजारात भाजीपाला महागला. हिरव्या भाज्यांना नवसंजीवनीचा सुगंध. दरामध्ये चढ उतार कायम. RTO traffic चालानच्या नावाखाली APKचा सायबर फसवणुकीचा फंडा. बनावट लिंकद्वारे सायबर भामट्यांचा नवा डाव. डिजिटल साक्षरता काळाची गरज. ज्वारीचे क्षेत्र 70% घटले. मक्याचे क्षेत्र तिपटीने वाढले. सांगोला तालुका रब्बी ज्वारीची पेरणी एक महिना लांबणीवर. नोकरीच्या नावाखाली तरुणांची फसवणूक करणाऱ्या आरोपीचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळला. 33,39,000 रुपयांची फसवणूक. बीडमध्ये तब्बल 73 कोटींचा भूसंपादन घोटाळा उघड. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करा. घोडेगावात कांदा 2200 रुपये. लाल कांद्यांची आवक वाढली. नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उपआवारात झालेल्या लिलावात कांद्याची किंमत 2200 रुपये. आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार होणार. सातबारा उतार्यावर लगेच नाव लागणार. विकास कामांना गती. काँग्रेसची स्वबळाची घोषणा, तरीही शरद पवारांना सोबत घेण्यासाठी चर्चा. मुंबईत महापालिका निवडणुकीसाठी खलबते. शिष्टमंडळाने सिल्व्हर ओकवर जाऊन घेतली भेट. नवीन फौजदारी कायद्यामुळे पीडितांना न्यायाची हमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पोलीस दल अव्वल बनणार. 50,000पेक्षा जास्त पोलीस पदभरती. शिक्षणाधिकारी नागनाथ शिंदे फुलारी निलंबित. चौकशीत ठेवला अनियमिततेचा ठपका. प्रधान सचिवांचे आदेश. निर्दोष सुटलेल्या प्रकरणात अपील न करण्यासाठी 1.5 लाख घेऊनही तगादा. सरकारी वकिलास अटक. सेवानिवृत्त सहाय्यक फौजदाराने केली तक्रार. जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे बनावट आदेश काढून लाटला 73 कोटींचा मावेजा. बीड जिल्ह्यात खळबळ. 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. घोटाळ्यात 2 सहाय्यक महसूल अधिकारी. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.